नमस्कार, आरोही क्रिएशनमध्ये आपण छान अशी नथ बनवणार आहोत. तर ही नथ आपल्या क्लायंटला आवडलेली आहे आणि त्यांनी सांगितलेलं आहे या ठिकाणी त्यांना वेगळा फ्लावर पाहिजे, इथे जो आहे तर तो नको आहे आणि इथे हा मोती आहे तर त्या ठिकाणी त्यांना एडीचा बॉल टाकायचा आहे आणि इथे जे आहे तर त्या इथे त्यांना रेड कलरचे जे आपले स्टोन आहेत ते वापरायला सांगितले. तर सेम अशीच नथ आपण बनवणार आहोत. तर त्याच्यासाठी बघा याच्यामध्ये जे साहित्य घेतलं आहे तेच साहित्य घेतलं आहे. हे बघा, ही जी आहे ती 18 गेजची तार आहे. 18 गेजची तार जी असते ती जाड असते, तर ही 18 गेजची तार आहे. नथ बनवण्याच्या साहित्यामध्ये ही सगळ्यात लास्टची तार आहे, जाडीमध्ये ही सगळ्यात लास्टची तार आहे ही 18 गेज. त्याच्यानंतर लहान 20 गेज येते, नंतर 22 गेज येते आणि नंतर 30 गेज सगळ्यात लहान. आणि हे जे आहेत तरी तुम्ही बघू शकताय आपले ड्रॉप साईजचे दोन कुंदन आहेत ड्रॉप आकाराचे. आणि हे जे आहे तर हे 5 पाकळ्यांचं एक एडीचं फ्लावर आहे, मध्ये छान असा व्हाईट कलरचा स्टोन आहे आणि साईडने रेड कलर आहे. आणि इथे हा त्यांनी सांगितलेला डायमंडचा बॉल. आणि हे जे आहेत तर हे क्रिस्टलचे मणी आहेत, थोडेसे पिंकमधून आहेत, नॉर्मल एकदम फेंट पिंक कलर आहे. एवढं सगळं आपण साहित्य घेतलेलं आहे. त्याच्यानंतर येथे हे जे रेडवाले छोटे क्रिस्टल आहेत तर त्या ठिकाणी मी ब्ल्यू वापरणार आहे, कारण हे पूर्ण रेड रेडच होते, तर त्याच्यासाठी वेगळं टच देण्यासाठी तर येथे हे ब्ल्यू वापरणार आहे. येथे थोडासा चेंज करायचा आहे मला, तर तो देखील करूया. आणि ही जी आहे तर ही 0.3 गेजची तार आहे, जी की ही तार आपण रॅप करण्यासाठी वापरतो. आणि त्याच्यानंतर आपल्याला हे टूल्स लागणार आहेत, हे कटर आहे आणि हे राऊंड नोज प्लायर आहे. तर चला आता आपण बनवायला सुरुवात करूया. येथे तुम्हाला व्यवस्थित समजावं त्याच्यासाठी मी कुठेही हा व्हिडिओ स्किप नाही करत आहे. व्हिडिओ थोडासा मोठा होईल परंतु एकदम परफेक्ट तुमच्या लक्षात येईल. तर हे बघा, ही तार आहे, तर ही मी याला सगळ्यात आधी राऊंड करून घेते. तर तो राऊंड बघू शकता तुम्ही कसा करायचा. हे बघा, एवढं जे आहे तर एवढा मी राऊंड केला. त्याच्यानंतर मी प्लायर काढले आणि हे प्लायर मी आधी असं पकडलं होतं, आता हे प्लायर असं पकडते आणि मी प्लायर हलवत नाही आहे, फक्त ही तार आहे तर ही तार फक्त प्रेस करून घेते आतल्या साईडने. बघू शकता तुम्ही, तार ही आतल्या साईडने प्रेस केली आणि मस्त असं हे लूप तयार झालेला आहे, तुम्ही बघू शकता. जे बिगिनर्स आहेत त्यांच्यासाठी एकदम छान आहे हे पद्धत शिकवायची आणि बनवायची. तर तुम्ही अशा पद्धतीने हे राऊंड बनवू शकता. थोडंसं प्रॅक्टिस केली 2 वेळेस तर येऊन जाईल.
आणि ही जी आहे तर आता हे 0.3 गेजची जी तार आहे तर ती घेते. ही तार थोडीशी एक्स्ट्रा घ्यायची आहे, कमी पडली तर आपण जॉईन देखील करू शकतो, परंतु जे त्याचे टोक आहेत तर ते टोक टोचतात, आपण टक करू शकतो, परंतु अखंड तारेतून बनवलेली जी नथ असते ती खूप सुंदर होते. त्याच्यामुळे ही तार भरपूर घ्यायची आहे आपल्याला. आणि ते आता याला सगळ्यात आधी मी राऊंड करून घेते, 4 ते 5 राऊंड, 4 ते 5 राऊंड करून घेतलेत. आणि हे शेवटचं जे टोक आहे तर हे बऱ्यापैकी सगळेजण कट करतात, परंतु मी ते कट करत नाही. हे येथेच मी असं छान असं फोल्ड करून घेते, ते टोचू नये अशा पद्धतीने. आणि आता आपल्याला अशीच नथ बनवायची आहे, त्याच्यामुळे आपल्याला हेच घ्यावं लागणार आहे ड्रॉप शेपचं. तर हे सगळ्यात आधी आपण या तारेतून घालूया. हे डायरेक्ट जात नाहीये, जर डायरेक्ट याच्यातून गेलं तर तुम्ही याच्यातून डायरेक्ट घालू शकता, परंतु याच्यातून हे जात नाही, त्याच्यामुळे आपल्याला येथेच हे पॅक करून घ्यावं लागतंय. तर इथे छान असं पॅक करून घेऊया. हे बघा, आपल्या ताईंचे एक कमेंट होते, ताई नथ देखील दाखवा, तर त्यांच्यासाठी हा व्हिडिओ आहे. आणखी एक नथ दाखवलेली आहे त्यांना, सगळ्यांसाठीच आहे, परंतु स्पेशल त्यांच्या कमेंटवरती मी बनवत आहे. तुम्ही नक्कीच ही बनवू शकता. आणि जर तुम्हाला याचं साहित्य पाहिजे असेल तर तुम्ही साहित्य माझ्याकडून मागून देखील घेऊ शकता, साहित्य देखील मी देते. इथे बघू शकता तुम्ही, सुरुवातीला थोडासा त्रास होतो, परंतु हे आपल्याला एकदम व्यवस्थित फिटिंगमध्येच नथ बनवायचे आहे, त्याच्यामुळे हे जे आहे तर ते व्यवस्थित पकडायचं आहे आपल्याला दोन्ही बोटांच्या मध्ये. खूप सुंदर ही नथ होणार आहे एडी स्टोनची प्रॉपर. तर इथे मी 2 वेळेस याला पॅक करून घेतलंय, आता ही तिसरी वेळ आहे, तर इथे 3 वेळेस पॅक केलंय. आता मी हे असंच जी तार आहे तर ही खालच्या साईडला घेतली आणि हे येथे राऊंड करून घेतलं त्याचं एकच. त्याच्यानंतर इथे वेज असतात त्याचे लहान लहान, ह्या वेजांमधून आपल्याला काढायचं आहे. आणि इथे बघू शकताय पाठीमागं, ह्या वेजांमधून घातल्यानंतर आपल्याला तारेच्या मधून निघते आणि दोन्ही बोटाने आपल्याला हे पकडायचं आहे आणि तार ओढायची आहे, त्याच्यामुळे कसं व्यवस्थित पॅक होतं. तर मी तुम्हाला बॅक साईडने देखील दाखवते. हे बघा, हे असं आपल्या तारेच्या आतून जी तार आहे आपली 18 गेजची तर त्याच्या आतून न्यायचं आहे आणि त्याला चांगलं पॅक करून घ्यायचं आहे. जेवढी तार तुम्ही चांगली पॅक करचाल तेवढी नथ मजबूत होणार आहे आणि तार पॅक करताना ती हाईट झाली पाहिजे व्यवस्थित. अशा पद्धतीने आपल्याला पॅक करायची आहे. ती तार कुठेही जास्त न दिसता आपल्याला ही पॅक करून घ्यायची. तरी छान असं पॅक करून घेते. तर हे कुंदन छान असं पॅक करून झालंय, ते बघा छानच पॅक करून झालंय. आणि दुसरा कुंदन आहे तर तो मी या 0.3 गेजच्या तारेतून घालून घेतलाय. तर हे बघा, आणि याला आपल्याला व्यवस्थित असं जोडून घ्यायचं आहे. हे पकडते, इथे एक राऊंड बनवून घेते, हे बघा, म्हणजे ते फिक्स होईल तिथे. आणि आता जसं आपण वरती पॅक केलं होतं त्याच्यापेक्षा थोडंसं जास्त आपण याला पॅक करणार आहे, का तर याला जास्त सपोर्ट खाली नाहीये. आणि जे पहिला आपला कुंदन होता तर त्याला जो आपण राऊंड केला होता, लूप बनवलं होतं, तर ते होतं सपोर्टसाठी, परंतु याला सपोर्टसाठी काय नाहीये, त्याच्यामुळे आपल्याला याला त्याच्यापेक्षा जास्त पॅक करून घ्यायचं आहे. तर इथे 8 ते 9 वेळेस मी चांगलं पॅक करून घेते. हे बघू शकताय दोन्ही कुंदन छान असे पॅक करून घेतलेले आहेत. तर आता आपल्याला हे जे फ्लावर आहे तर ते फ्लावर आपल्याला याच्यात टाकून घ्यायचं आहे. आणि हे फ्लावर कसं टाकलं तर बघू शकताय तुम्ही, इकडे हे 2 पाकळ्या आलेल्या आहेत आणि इकडे एक पाकळी गेलेली आहे. म्हणजे हा राऊंड जसा येईल तसं इकडे जो आपला फ्लावर आहे तो बाहेर येईल. जर आपण हेच असं टाकलं, हे बघा, हे जर असं टाकलं तर हा फ्लावर जो आहे तो आपली नाकाकडची साईड आहे तर तिकडे जास्त जाईल. तर आपल्याला तसं करायचं नाहीये, हा फ्लावर याच पद्धतीत टाकायचा आहे. इथे बघू शकताय हा लगेच नथीचा लुक आला याला. तर या छोट्या छोट्या टिप्स आहेत, परंतु व्यवस्थित आपल्याला लक्ष देऊन करावं लागतं. तर हे फ्लावर इथे पॅक करून घेऊया. याला देखील वेज असतात, तर या वेजांच्या मधून आरपार तार काढून आपल्याला हे चांगलं पॅक करून घ्यायचंय. जे आपण तार ओढतो, जेव्हा आपण या टोकातून पलीकडच्या टोकात आपण जेव्हा तार काढतो आणि जेव्हा ओढतो त्यावेळेस आपल्याला हे इथलं जे आहे तर हे ताणून घ्यायचं आहे आणि मग अशी आपल्याला ही तार ओढायची आहे. त्याने काय होईल, फिटिंग एकदम परफेक्ट येईल. थोड्याशा तारेमध्ये देखील नथ छान अशी फिटिंग बसेल. आणि जर तुम्ही लूज ओढलं तर किती पण वेळेस आपण ओढली तार तरी पण आपली जी नथ आहे तर ती फिटिंगमध्ये बसणार नाही. त्याच्यामुळे जी तार आहे, ही वाली जी तार आहे तर ही आपल्याला आधी ताणून घ्यायची आहे आणि नंतर हे ओढायचं आहे. तर हे पॅक करून घेते आता.
हे फ्लावर आता व्यवस्थित पॅक करून घेतलंय आणि इथं थोडासा मला चेंज करायचा होता, जे मी तुम्हाला बोलले होते. तर येथे मला हे जे आहे तर हे असंच टाकायचं येथे, हे जे आहे तर हे मला असंच टाकायचं होतं. म्हटलं आधी बघावं हे कसं दिसतंय, त्याच्यानंतरच टाकावं. इथे जर आवडलं तर टाकणार आहे, नसेल तर मग आपण जसं तिथे बनवलं होतं तर तेच टाकावं म्हणते. हे कसं वाटतं, हे थोडंसं मोठं वाटतंय त्याच्यामुळे ठीक आहे, कॅन्सल केलं ते. आणि इथे जो आहे क्रिस्टलचा मणी तो टाकलाय. त्याच्यानंतर ना हा 0 mmचा आहे आणि हा 3 mmचा आहे. तर असे हे दोन क्रिस्टलचे मणी आहेत. तर हे वरचा सोडलेला आहे मणी आणि फक्त या मण्यांमधूनच मी तार बाहेर काढते. हे बघा, हे बघा, येथे एकच टाकत आहे. जी माझ्याकडे ही नथ आहे तर याच्यामध्ये मी दोन टाकलेत, का तर इथे जागा जास्त होती तर याच्यामध्ये कमी आहे, त्याच्यानुसार एकच टाकते. आणि याला बांधून घ्यायचं. एक जरी मोती असेल तरी त्याला बांधून घ्यायचं, म्हणजे ते एकदम फिटिंग परफेक्ट राहतं, जास्त हालत नाही. येथे मी 3 वेळेस त्याला बांधून घेतलंय आणि आता येथे एक टाकावं म्हणते, म्हणजे छान दिसेल. तर तुम्हाला ही नथ ऑर्डर करायची असेल तर तुम्ही ऑर्डर देखील करू शकता, किंवा याचं तुम्हाला साहित्य पाहिजे असेल तर याचं साहित्य देखील तुम्ही घेऊ शकता मागून. जसं खाली पॅक केलं होतं तसंच आता हे वरचं देखील पॅक करायचं आहे. तर हे बघू शकताय, हे दोन्ही तर क्रिस्टल टाकून घेतलेत. त्याच्यानंतर येथे डायमंडचा बॉल टाकून घेते. तर आपल्याला फिनिशिंगमध्ये काम करायचं आहे कधी, त्याच्यामुळे हे सगळ्यात आधी या तारेमध्ये टाकून घेते. जर आपण डायरेक्ट मोठ्या तारेमध्ये टाकलं तर ही तार वरतून येणार, मग ती तार दिसणार वरती, त्याच्यामुळे ह्या दोन्ही तारेच्या मधून आपल्याला तो बॉल काढून घ्यायचा आहे. छोट्या छोट्याच गोष्टी असतात परंतु खूप लक्ष देऊन करावं लागतं. तर येथे हे आणि आता हे आपल्याला डायमंड बॉल इथं पॅक करून घ्यायचा व्यवस्थित. बघू शकताय खूप छान असा पॅक झाला इथं. तर इथं थोडंसं मला अंतर वाटतोय, तर म्हटलं आता इथे काहीतरी करावं.
हे बघा, तर आता आपण तार जी गुंडाळली आहे तर ते आपल्याला काढावं लागेल. आपल्याला इथे तारेमध्येच काहीतरी पॅक करावं लागणार आहे. तर येथे जे पॅक केलेत आपण तसंच विचार आहे की येथे देखील पॅक करावं, किंवा हे तीन जे आहेत तर हे तिन्हीच्या तिन्ही क्रिस्टल त्रिकोण आकारात टाकून घ्यावे. तर येथे मी कुठे व्हिडिओ फास्ट करत नाहीये किंवा कुठे स्किप करत नाही, मध्ये थोडंसं थांबवते का तर व्हिडिओ खूपच मोठा होईल म्हणून. हे बघा, इथे हा त्रिकोण करून घेते. हे बघा, जो जागा आहे मध्ये तर तो व्यवस्थित वाटत नाही, काहीतरी कमी कमी असं वाटतं नथीमध्ये. नथ कशी भरून वाटली पाहिजे अशी, तर ती नथ अशी भरून नव्हती वाटत, त्याच्यामुळे येथे मी हे क्रिस्टलचे मणी टाकून घेतलेत. त्याच्यानंतर आता हे चांगलं पॅक करून घेते. आपल्याला नथ आपण जेवढी पॅक करू तेवढी व्यवस्थित त्याचं फिनिशिंग वाटतं. तर इथे बघा, हे मी चांगलं पॅक करून घेतलंय आणि इथे याचं त्रिकोण दिसत आहे आणि जी तार पॅक केलेली आहे तर त्या तारेमध्ये देखील डिझाईन बनवलेली आहे. ती तार देखील अशी मोठी वाटत नाहीये किंवा वेगळी वाटत नाहीये, त्याच्यामध्ये छान अशी डिझाईन केलेली आहे. आणि आता आपल्याला हे डायमंडचा बॉल टाकून घ्यायचा आहे. आधी आपण टाकलेला होता तो काढला आणि त्याच्यानंतर तिथं आपल्याला हवी तशी डिझाईन करून घेतली आणि त्याच्यानंतर हा बॉल पुन्हा टाकतोय. हे बघा, आणि आता इथे आपल्याला पॅक करून घ्यायचं आहे हा. तर हे मी चांगलं पॅक करून घेते. तर आपल्याला 7 ते 8 वेळेस हे राऊंड राऊंड करून घ्यायचं आहे. थोडीशी तार पुढे घ्यायची आहे म्हणजे त्याचं फिनिशिंग एकदम प्रॉपर येतं. तर इथे बघा, आपली ऑलमोस्ट नथ बनत आलेली आहे आणि ही जी तार आहे तर ही कट करून घ्यायची आहे व्यवस्थित. आणि त्याच्यानंतर हे जे टोक आहे तर ते आपल्याला हाताने असं खालच्या साईडला टक करून घ्यायचं आहे, जेणेकरून ते कशात अडकू नये, टोचू नये याची काळजी घ्यायची आहे. आणि आता याला थोडासा आपण आधीच आकार देत आणला होता तर आता आपण त्याला छान असा आकार देऊया नथीचा. इथे बघू शकताय खूप सुंदर अशी नथ झालेली आहे आणि याला चांगला आपण आकार देऊया.
आपल्याला हातानेच आकार द्यायचा आहे त्याला. तर ते बघू शकताय मस्त असा मोराचा आकार दिसत आहे. जेव्हा नथ पूर्ण होते तेव्हा खरंच खूप छान वाटतं, आपण केलेलं काम बघून खूप छान वाटतं, जे की सफल झालेलं आहे. इथे बघा ही थोडीशी एक्स्ट्राची तार आहे तर ती कट करून घेते आणि शेवटी आपल्याला त्याला राऊंड बनवून घ्यायचं आहे. ही जाड असते तार, त्याच्यामुळे थोडंसं त्रास होतो कट करायला. हे बघा मोठा राऊंड केलाय जेणेकरून ते दिसायला खूप छान दिसतं. आणि छोटासा जर आपण राऊंड केला ना की आपल्या नाकामध्ये खडा असतो तर त्या खड्यामध्ये ते राऊंड अडकायला बघतं, त्याच्यामुळे मोठा केला. याच्यामध्ये जर आपण खड्यावरून जरी ही नथ घातली तर ती अडकणार नाही, व्यवस्थित निघेल वगैरे त्याच्यामुळे. आणि हे बघा त्यांना जशी पाहिजे होती सेम तशी नथ झालेली आहे. कधीही आपण क्लायंटला थोडंसं एक्स्ट्रा देतो, तर हे मी एक्स्ट्रा ॲड केलेलं आहे जे की खूप सुंदर दिसत आहे. हे बघा या दोन्हीपैकी कोणतीही नथ तुम्ही ऑर्डर करू शकता. याचं बजेट थोडंसं जास्त आहे आणि याचं आपल्या रेग्युलर जास्त नाही आहे, रेग्युलर म्हणण्यापेक्षा जास्त याची किंमत नाही आहे. याच्यापेक्षा थोडीशी जास्त, याची पण एवढी जास्त नाही आहे, फक्त थोडीशी जास्त आहे. तर कमेंट करा नक्की प्राईससाठी. खूप सुंदर दिसत आहे आणि तुम्ही देखील अशीच नथ ट्राय करा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि सगळ्यात महत्त्वाचं बेल आयकॉनला क्लिक करा. आणि ही नथ तुम्हाला हवी असल्यास तुम्ही ऑर्डर देखील करू शकता. तर याची प्राईस आहे 400 रुपीज आणि याची आहे 300. ओके, नंतर बरेचसे कमेंट येतात तर म्हटलं आता सांगून टाकावं प्राईस. ही 400 आहे, परंतु जे आपले व्ह्युअर्स आहेत, सबस्क्रायबर आहेत तर त्यांच्यासाठी आपण ऑफर ठेवलेली आहे, त्यांना अजून 50 रुपीज ऑफ होणार आहेत या नथीमध्ये आणि या देखील नथीमध्ये. ज्यांनी आपला चॅनल सबस्क्राईब केलेला आहे तर त्यांच्यासाठी खास ऑफर आहे, तर नक्की जावा आणि ऑफरचा लाभ घ्या. धन्यवाद खरंच खूप मनापासून.